अतिवृष्टीग्रस्तांना तातडीची मदत, पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील हे बोरी येथे दाखल झाले. यावेळी त्यांनी गावातील तलाव, घरांचे तसेच नुकसानग्रस्त नागरिकांचे हाल हवाल जाणून घेतला. अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदत आणि पुनर्वसनाची कारवाई करण्याचे आदेश दिले. चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीने बोरी गावातील तलाव तुडुंब भरून फुटला. पाणी घरामध्ये शिरल्याने घरगुती साहित्य, धान्य, कपडे आणि इतर वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नागरी वस्त्यांमधील पायाभूत सुविधा धोक्यात आल्या असून वीज वितरण कंपनीचे विद्युत खांब आणि वाहिन्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिणामी वीज पुरवठा खंडित होऊन अनेक घरं बेघर होण्याच्या परिस्थितीत आली आहेत. गावातील आणि दुधघाल कौसडी बोरी मंडळाच्या शेतकऱ्यांनी देखील शेतीचं मोठं नुकसान झाल्याचे निवेदन मंत्र्यांना दिले. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या दौऱ्यात जिंतूर सेलू मतदारसंघाचे माजी आमदार विजयराव भाबळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, पंचायत समितीचे माजी सभापती अशोकराव चौधरी, उपसरपंच रफिक भाई, ग्रामपंचायत सदस्य राहुल कनकुटे, करुण नागरे, राजू बैरट, विजय राठोड चांदीवाले यांच्यासह नामदेवनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री पाटील यांनी नागरिकांचे प्रश्न ऐकून घेत तातडीने मदत आणि पुनर्वसनाची कारवाई होईल असं आश्वासन दिलं. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.